आणि बघा, आमच्या शेतामध्ये चना पण लागला आहे. वहिनी, माझी वहिनी, माझी नणंद.
मोठा आहेत ना गुंडला.
Hello and welcome back to the Bharti Marskole vlog. तर आज मी आली आहे शेतामध्ये ब्लॉग, सॉरी, व्हिडिओ बनवायसाठी. आणि हे माझी टीम, हे बच्चा पार्टी. अरे दिसा ना. इकडून, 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 इकडे या, मागे या, मागे. दिसत आहेत का? तर ही आहे बच्चा पार्टी. आणि बघा, आमच्या शेतामध्ये चना पण लागला आहे, म्हणजे झाड आहे आता सध्या, चना लागायला आहे. तर जवळच जंगल आहे आणि इथं काय म्हणतात ते, नाला? नाला आहे, खूप सारा पाणी आहे. आम्ही तिथं कपडे धुवायला जातो. आणि हा कलश भाऊ, याला तुम्ही ओळखत असाल.
तिचे गोरे गोरे गाल, तिचे काळे काळे बाल.
तर चला, मी तुम्हाला दाखवते खोपडी. ही आहे आमची छोटीशी खोपडी आणि आमची बच्चा पार्टी आणि सिदोरी पण आहे, विहीर पण आहे, सायकल पण आहे, सगळं आहे इथं. सायंकाळचे 4 वाजले आहेत. आणि जे एक मुलगी होती ना माझ्यासोबत एका व्हिडिओमध्ये, ते खूप एका व्हिडिओपासून इतकी व्हायरल झाली, इतकी व्हायरल झाली, म्हणजे तिला सगळेच ओळखतात. तर ती आता व्हिडिओमध्ये पुन्हा तिला दिसायची तिची एकदम बिलकुल पण इच्छा नाही आहे, म्हणून ते लपत आहे, नाहीतर मी तिला दाखवली असती. आणि सायंकाळचे 4 वाजले आणि आम्ही इथं रेस्ट करत आहोत. तिकडे पाण्याकडे आणि जंगलामध्ये जाऊन आम्ही शूट केला आणि यांनी करून दिला सगळा. या ना, या, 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 या. माझी बच्चा पार्टी बघा गाईस. ये ना, या ना. या आमची बच्चा पार्टी. अरे बास तोडा.
हो ना, असा होई ना इकडे.
हा, होऊ दे ना, दिसू दे. कोणी येत आहे का? चला, मी तुम्हाला नाला दाखवते. चला, कम ऑन ग्रुप. जवळच आमचा घर आहे. तुम्हाला असं वाटत असेल की हे खूप दुरून इकडे शूट करायला आली, तर तसं काही नाही आहे. आमचा घर तिकडे जवळच आहे. आमचा गाव जंगलामध्ये आहे ना, तर असा वाटते की आम्ही म्हणजे खूप लांब राहतो आणि आमच्या घराजवळच जंगल आहे म्हणून. ये ना ग बाई. अरे ते लाजते. तुम्हाला दाखवते मी. खूप सुंदर आहे आमच्या गावचा नाला. कपडे धुतो त्याच्यामध्ये. एक सेकंड, मी तुम्हाला दाखवते.
डान्स हो जाए, चलो नाचो. काकू रागवते.
चलो, अब हम घर पे जाएंगे.
आणि काकू पण आहे, बघून घ्या काकूला.
म्हणजे ओटा आहेत ना गुंडला.
नाही नाही, ओटा नाही दिसत. यांचा इथं चना, तुरी, सगळा काही वावर आहे यांचा, तर ते चना राखतात. तर मी यांच्या शेतामध्येच आली होती शूट करायसाठी आणि आमचे घर ते आहे तिकडे बाजूला, मी तुम्हाला दाखवेन नंतर. तर ही आहे सायकल पण आहे इथं. तर कसा वाटला आमचा शेत वगैरे, इकडचं वातावरण, सगळा जंगल वगैरे? चालू आहे का व्हिडिओ? तर घरी जाऊन चला, टोल्यावरून जाऊन चला. माझा ट्रायपॉड तो पकडा ना, व्हिडिओचा स्टँड. चला चला घरी. आता सायंकाळ झाली तर आम्ही घरी चाललो. आणि मी आली होती इकडून घराच्या मागेवरून आणि जात आहे आता एकदम आमच्या गावाच्या आतून, म्हणजे सगळे लोक बघतील माझ्याकडे, कारण मी हा सगळा वापरली आहे ना. तर चला ना.
चलो रे, सायकल आलो आगे आगे.
सरम लागून राहिली. घली आमच्या घली काऊन दे हा ऊस दे. नाही दे. कायची भाजी होय? मी गावाच्या आतून जात आहे, सगळे बघतील माझ्याकडे. बापरे. या ना यार.
तू
कल
नाही बस येते.
फुला फुला आहेत. ए मावशी, ए मावशी, हे ती मस्त मस्त फुलं आहेत ते तिने.
हा? कुठे?
याची गजब गजबच फुलं आहेत त्यांच्या घरी.
चला चला, माझ्या मोठ्या मम्मीच्या घरी तुम्हाला दाखवते माझ्या मोठ्या मम्मीचं घर पण. चला.
ओ बोल बोल. बडे या ना.
आम्ही गेलतो तिकडे जंगलात.
जंगलात गेलत्या.
करावसाठी.
चालू आहे का नाही video?
अरे हे आहे ना Christmas day.
Happy Christmas day, happy Christmas day. तो नाही दिले. ही आहे आमची हिरोईन. हिरोईन दाखव. हिरोईन मोठे पाय ना.
आई.
ही आहे आमची हिरोईन. हिला बघून प्लीज लाईक करा, सबस्क्राईब आणि कमेंट सगळं.
दिल्ली दिल्ली गिल्ली
चला ना बापा, मला पण थांबले. चला चला.
पेंढारी झाली खांद्यावर ठेव.
मी पेंडारी दिसतोय.
बापा,
मी एवढी सजून धजून आलो.
तुम्ही आपल्याच म्हणून राहिलं पेंढारी आमच्या गिला का म्हणून.
ती फुलं आहे. तुला दाखवला आम्ही.
हा का नाही मारली फुलं दाखवली
वहिनी
बाबा झाड.
वहिनी
झाडू.
हा झाड.
झाडूबाई वहिनी, माझी वहिनी, माझी ननद. वहिनी आहे. भाऊ कुठे गेला? आहे घरी. भाऊला बोलवा ना.
चल चालेल.
तुम्ही बहीण बोलवते. थांबा, भाऊ येत आहे. भाऊ, मी आलो. थंडी लागली.
थंडी लागली? थंडी तर पडावं का ना, थंडी लागली.
बापा, थंडी पडे नाही का? आम्ही तिकडे जंगलाकडे गेलो.
कायले?
व्हिडिओ बनव.
व्हिडिओ बनवला, झाला बनवून?
हो.
हं? ना कायचा बोर्डवर आहे?
बोर्ड नव्हे, तो लाईट रिंग आहे.
हं. हे तुझे दात काऊन निघाले सस्यासारखे? हा.
चला, समोर चालते, समोर चालते.
ए ओ, चला सिंपल.
चला.
बे माग बे.
बाय. तर हा आहे आमचा छोटूसा टोला, फक्त 14 घरांचा आहे, जास्त मोठा नाही आहे, 14 घरांचा.
बोले.
हा ट्रॅक्टर. हा काय?
बे लवकर ने ना.
आकू बहुत मेहनत करत आहे. तर हा आहे आमचा टोला. अरे
त्याला सबस्क्राईब करावं लागेल ना.
का करतो?
चलो कुत्ते मामा उधर जा.
का करतो? तांदूळ किती काम करते, सकाळीच पाणी भरते, सडा मारते, आता तांदूळ वेचत आहे. मामाजी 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 थोडेसे बैरे आहेत. मामाजी इकडे या, मामाजी इकडे इकडे या.
काय?
मी सगळं तुम्हाला दाखवली, जंगल वगर वावर खोपडी, आमचा टोला छोटासा सगळंच दाखवली. आणि मी आता घरी पोहोचली, सायंकाळ पण झाली आहे. तर हा ब्लॉग मी इथंच एंड करते. जय सेवा. लाईक कराल, कमेंट कराल, प्लीज तुमच्या भारतीला समोर वाढवा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. घ्या करा. 1.
ग्री ओ ग्री ग्री.